दलित दीन दुबळ्यांचे प्रश्न आपल्या साहित्यातनं, आपल्या शाहिरीतनं मांडणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीच्या निमित्ताने सर्व समाजाला खूप खूप शुभेच्छा. अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्ताने जे कार्य त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये सुरू केलं, एक शिक्षण नसताना शाहिरीच्या माध्यमातनं महाराष्ट्राचा एकीकरणाचा लढा असो की समाजाचे प्रश्न, जे ही पृथ्वी नागाच्या फण्यावर नाही तर कष्टकऱ्यांच्या तर हातावर उभी आहे, असं असूर उगवणारा अण्णाभाऊ साठेंचं वाक्य आजही आपल्यासारख्यांच्या स्मरणात राहतं. त्यांचं कार्य ते पुढे नेत असताना आपल्यासारख्या समाजात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी नक्कीच याच्यातनं प्रेरणा घेतली पाहिजे. आज त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देत असताना आपल्याला जे त्यांनी दिलेलं आहे, साहित्यरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असो की क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवेंनी जे क्रांतीचा मंत्र आपल्या सर्वांना दिलेला आहे, अशा सर्व महापुरुषांना आठवत असताना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असो किंवा महात्मा ज्योतिराव फुले असो, अशा सर्व महान समाजभूतींना आपण आठवताना त्यांच्या कार्याची प्रेरणा घेत असताना आज आपल्याकडे जे त्यांनी काही समाजाला पुढे नेण्याची जी दिशा आपल्याला दाखवलेली आहे ती दिशा आपण सर्वजण एकत्र येऊन वेगवेगळ्या समाजाच्या उपक्रमामध्ये, कार्यक्रमामध्ये येऊन ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या पुढे नेण्यासाठी हा नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी जर का प्रयत्न केला तर मला असं वाटतं की एक खूप चांगला उपक्रम या निमित्ताने एकशे पाचवी जयंतीच्या शुभेच्छा देत असताना किंवा अण्णाभाऊ साठ्यांना आपण स्मरण करत असताना त्यांना एक आश्वस्त करायला हवं की तुम्ही जे कार्य पुढे नेलेलं आहे ते आम्ही आमच्या पद्धतीने नक्कीच पुढे नेऊ. समाजाला जशी आवश्यकता आहे तशा प्रकारचा समाज घडवण्यासाठी आम्ही नक्कीच सगळेजण कटिबद्ध आहोत. मी अण्णाभाऊ सा लोकशाहीर साहित्य लहुजी वस्ताद साळवे, क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे स्मारक समिती महाराष्ट्र राज्य या समितीचा सदस्यही आहे. त्या समितीच्या माध्यमातून वेगवेगळे कार्यक्रम, याच्या आधी लहुजी वस्ताद साळवेंचं स्मारक उभं राहण्यासाठी अनेक कार्यकर्त्यांनी, अनेक समाज घटकांनी त्यासाठी संघर्ष केला. त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी जे समोर आणला तो विषय आज कुठेतरी आज प्रत्यक्षात कृतीतनं संगमवाडीच्या ठिकाणी खूप मोठं स्मारक उभं राहताना आपल्याला सर्वांना दिसतं आहे. असा हा लढा कुणी आपल्या पूर्वजांनी, आपल्या आधीच्या कार्यकर्त्यांनी, आपल्या समाज सुधारकांनी सुरू केलेला हा लढा आज आपण कुठेतरी पुढे नेताना दिसत असताना आपण सगळ्यांनी नक्कीच लक्षात भान ठेवलं पाहिजे की त्या लढ्यातनं आपण काही शिकलो आहोत आणि त्यांनी आपल्याला जे बोट धरून आपल्याला एक संघर्षाची एक नीव दिलेली आहे तो संघर्ष शिकण्यासाठी, समाज सुधारण्यासाठी याचा कसा आपल्याला चांगला उपयोग करून घेता येईल असं निमित्त या निमित्ताने आज मला असं आवाहन करू वाटतं समाजाला की ज्या आपण सगळे एकत्र येऊयात, समाजाच्या वेगवेगळे विषय, समाजाचे वेगवेगळे प्रश्न मांडत असताना आपल्या स्वतःचं शिक्षण या विषयातही आपण पुढाकार घेऊयात आणि आपला समाज शिकेल कसा आणि पुढे जाईल कसा यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूयात असे आवाहन या निमित्ताने करतो. थांबतो. जय लहुजी, जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.